लंडनवरून आलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं गेल्या सात महिन्यांपासून साताऱ्यातील संग्रहालयात प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली आहेत. संग्रहालयात आतापर्यंत तीन लाख शिवभक्तांनी या वाघनखांचे दर्शन घेतलं असून शिवछत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष देणारी ही वाघनखं एकतीस जानेवारीला नागपूरला पाठवण्यात येणार आहेत. या संदर्भात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अधिरक्षक प्रवीण शिंदे यांच्याशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावले यांनी.
पंधरा ते वीस दिवस.
छत्रपती शिवाजी महाराजांचे साक्ष देणारी जी वाघनखं आहे ती दोन हजार तेवीसमध्ये जुलै महिन्यात साताऱ्यात दाखल झाली. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच सर्व मुख्य मंत्रिमंडळांनी या ठिकाणी साताऱ्यात जंगी स्वागत हे वाघनखांचं केलं होतं. एकूण तब्बल सात महिने ही वाघनखं आहे जी साताऱ्यात प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आली होती. त्याचा आता परतीचा प्रवास सुरू होणार आहे. जानेवारी महिन्याच्या सरती परतीलाच या ठिकाणी वाघनखं आहेत ती नागपूरकडे प्रयाण करणार आहेत. आपल्यासोबत या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक आहेत. कशा पद्धतीनं ही वाघनखं इथं दाखल करण्यात आली होती आणि किती पर्यटकांनी याचा लाभ घेतला आहे, पाहिलेत, काय सांगाल?
एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सदर वाघनखे साताऱ्यात दाखल झाली. तेव्हापासून जवळजवळ सहा महिने झाले. आत्तापर्यंत अडीच ते तीन लाख लोकांनी संग्रहालयास भे भेट दिलेली आहे आणि वाघनखे दर्शन घेतलेले आहे. आणि यामध्ये अभिनेते आहेत, काही राजकीय लोक आहेत, या सर्वांनी भेट दिलेली आहे. आणि सध्या एकतीस जानेवारीला सदर संग्रह ही वाघनखे ही नागपूरला जाणार असल्यामुळे माझे शिवप्रेमींना आव्हान आहे की आपण लवकरात लवकर संग्रहालयास भेट देऊन वाघनख्याचे दर्शन घ्यावे.
एकूणच जे वाघनखं आहेत ती एकतीस जानेवारी रोजी नागपूरकडे रवाना करण्यात येणार आहेत. त्याच्या अनुषंगाने जे अभिरक्षक आहेत त्यांनी अशी माहिती दिली आहे की लवकरात लवकर एकतीस तारखेच्या आतपर्यंत आधीपर्यंतच ही वाघनखं आहे ती साताऱ्यात ठेवण्यात येणार आहेत. तरी जे पाहण्यासाठी जी शिवप्रेमी यांनी त्यांना पाहण्यासाठी आवाहन केलं आहे. Omkar Sonale, news uncut, Satara.